नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी सखी लेडीज टेलर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे ब्लाऊजची संपूर्ण शिलाई. तर ती कशी करायची आहे, काच बटन पट्टी कशी लावायची, पाठीची पट्टी कशी लावायची, बाही कशी जोडायची आणि पायपिंग कशी करायची, हे सगळं महत्त्वपूर्ण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग, तुमचा जास्त वेळ नाही घेत, आपण अशा छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू. हे बघा मैत्रिणींनो, काल आपण कटिंग करून घेतलेला पीस ह्या, तर हे तुम्ही सगळं पाहिलंच होतं आपण कटिंग कसं केलंय. आज तर परफेक्ट कटिंग केलेलं आणि वरचा आपला जो पीस होता तो आपण एक्स्ट्राचा कट केलेला आहे. बघा, आपण पहिले ना पाठीचा भाग करू. जे पहिले सोपं आहे ना ते आपण हातात घेणार आहे, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. हे बघा, आपण ना पहिले पट्टी करून घेऊ. पट्टी साधारण 1.5 ते 1.75 इंच रुंदीची पट्टी घ्यायची मैत्रिणींनो. ती आपण जॉईंट द्यावा लागला तिला, म्हणून आपण तो जॉईंट दिला, दापटीप दिली आणि एक साईडने आपल्याला ती अशी फोल्ड करून घ्यायची. पहिलेच फोल्ड करून घ्यायची म्हणजे काय होतं, व्यवस्थित लागल्या जाते आणि फिनिशिंग पण छान येते ब्लाऊजला. बघा, ह्याप्रमाणे आपण ती फोल्ड करून घेतली. व्यवस्थित अशी फोल्ड करून अशी शिलाई मारून आणि आपली पट्टी तयार झाली. पट्टी आपण साईडला ठेवू आणि पाठीच्या भागाला बघा आपण अशी घडी हे करून घ्यायची ओपन आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून एकदम व्यवस्थित अस्तर ठेवायचं. बघून घ्यायचं सगळीकडे अस्तर व्यवस्थित बसलंय का नाही, असं व्यवस्थित हाताने करून घ्यायचं आणि मगच सगळीकडनं आपल्याला त्याला शिलाई मारायची. बघा, एकदम ऍडजस्ट करून पहिली आपण खालची साईडने शिलाई मारून घेऊ. आपण ना कपड्याची अस्तरचं कपड्याची बाजू सीधी खाली केली आणि त्याच्यावरती आपण हे अस्तर ठेवलेले. बघा, याप्रमाणे आपण अस्तर जॉईन करू. रीळ आहे ना थोडासा खराब आल्यामुळे तो दोरा तुटतोय सारखा सारखा. हे बघा, ह्याप्रमाणे आपण ती शिलाई मारून कंप्लीट करणार आहे. हाताने असं व्यवस्थित करून घ्यायचं अस्तर, म्हणजे काय होतं फुगा वगैरे पडत नाही आणि मग ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. नाही तर मग काय होतं, काही काही बाया शिवतात ना, मग ते मागे फुगा दिसतो, मग ते ब्लाऊज तरंगल्यासारखं दिसतं. तर ते दिसू नये म्हणून आपण आहे ना आधीच हाताने अस्तर नीट करायचं आणि व्यवस्थित अशा कडेकडेनी शिलाई मारत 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 असं यायचे. बघा, एकदम व्यवस्थित असं पकडून आणि व्यवस्थित अशा शिलाई मारायच्या कडेकडेनी. बघा, ह्याप्रमाणे आपण सगळी शिलाई मारून घेऊ. आणि आता एक्स्ट्राचा जो कपडा उरलेला आहे ना तो सगळा असा कट करून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित. अस्तरला अजिबात धक्का लावायचा नाही, नाही तर मग अस्तर कट झाला ना मग आपलं ब्लाऊज पूर्ण म्हणजे चुकू शकतं. आपण काय केलंय, परफेक्ट मापामध्ये अस्तर कट केलेलं आहे, त्याच्यामुळे अस्तर आता हे कपडा कापताना अस्तर कट नाही झालं पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. जो आपला जास्त कपडा उरलेला आहे तोच फक्त कट करायचा आहे.
बघा ह्याप्रमाणे असा थोडासा हळूहळू केला ना तुम्ही तरी चालेल. ब्लाऊज शिवायला वेळ लागला तरी चालेल, पण ब्लाऊज अगदी व्यवस्थितच आला पाहिजे. बघा आपला पाठीचा भाग रेडी झाला. काल तुम्हाला सांगितलं होतं मी टक्स कसे मारायचे, आपल्याला शोल्डरला अशी घडी मारायची, म्हणजे त्याचा निम्मा भाग करायचा. आणि हे बघा आपण इथे कात्रीने नॉच देऊन आणि त्याला घडी मारली आणि अर्धा इंच असं मोजून घ्यायचं, वरती 4.5 इंच असं मोजून घ्यायचं आणि ही तिरपी रेषा मारून ज्यांना येत नाही त्यांनी असं करून घ्यायचं. आणि हे बघा आपण ही रेषा डबल टिप मारून घेतली म्हणजे काय होतं, ब्लाऊज उसवत नाही. हे बघा पुन्हा इथे पण अर्धा इंच असं मोजून घ्यायचा, 4.5 इंच वरती मोजायचं, अशी तिरपी रेषा मारून घ्यायची आणि त्याच्यावरती ही शिलाई कंप्लीट करायची. आपले टक्स मारून आता तयार झाले. आपली पाठीची पट्टी पण तयार आहे. आता आपण पट्टी लावून घेऊ. बघा ज्या बाजूला फोल्ड केली ती बाजू आपण वरती केलेली आहे आणि त्याला अशी अर्धा इंच पाव इंच सोडून कमीत कमी शिलाई मारायची. आणि दोन्ही टक्सच्या मध्ये काय करायचं, पट्टीला एक अशी थोडीशी चुनी पाडायची. बघा मी कशी चुनी मारली तशी चुनी मारायची तुम्ही पण, म्हणजे त्याने काय होतं, पाठीचा भाग जो वरती तरंगतो ना तो तरंगणार नाही, मागे ना एकदम प्लेन बसतं ब्लाऊज. जर ती चुनी पाडली नाही तर तिथे ब्लाऊज नेमकी तरंगतं असं वरती, ते नाही तरंगणार. मग चुनी आठवणीने पाडायची. बघा आपण दाब टीप देऊन घेतली. आता तुम्ही हात शिलाई करणार असेल तर 5 नंबरची शिलाई मारा आणि हात शिलाई करणार नसेल तर तुम्ही डायरेक्ट टीप मारली तिथे तरी चालेल. मग 5 नंबरची शिलाईने काय होतं, हात शिलाई केल्यानंतर ती शिलाई काढायला सोपी पडते. बघा आपला पाठीचा भाग एकदम छान असं तयार झालाय, तो आपण साईडला ठेवू. आता आपण घेऊया पुढचा भाग. बघा ते टक्स कसे मारले आपण काल तुम्हाला दाखवले होते मी. आता कपडा उचलून आपण बाजूला केला, गळ्याच्या बाजू गळ्याकडे करून घ्यायची, असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. जसं आपण पाठीला ठेवलं होतं तसंच हे पण ठेवायचं आणि व्यवस्थित सगळीकडनं असं शिलाई मारून घ्यायची. आधी सगळं व्यवस्थित ऍडजस्ट करून ठेवायचं ते अस्तर आणि नंतर ही शिलाई मारायची आपल्याला. बघा ह्याप्रमाणे अशी आपण व्यवस्थित शिलाई मारून घेतली. तुम्ही पण अशीच शिलाई मारा आणि असंच शिवा. मी जसे शिवते ना तसंच शिवा ब्लाऊज. हे बघा आपलं आता ते शिवून झालंय टिपा मारून. दुसरा पण आपण त्याला पण टिप मारून घेऊ. असं व्यवस्थित हाताने ठेवून घ्यायचंय आणि मगच त्याला शिवायला सुरू करायचं. हे बघा असा हात आहे ना सरळ ठेवायचा अस्तरवर, मग काय होतं गोळा वगैरे होत नाही आणि फुगा पण नाही पडत. मेन पॉइंट आहे फुगा नाही पडला पाहिजे. फुगा पडला तर सगळ्या ब्लाऊजचा सत्यानाश होऊन जातो, कस्टमर पण नाराज होतं.
आणि आपणही नाराज होतो, कारण आपल्याला मग ते शिवता नाही आलं असं आपल्याला वाटतं का आपल्याला शिवता नाही येते. हे बघा, याप्रमाणे आपण ते कट करून घ्यायचंय उरलेला कपडा. एकदम सोपं आहे मैत्रिणींनो, एकदम व्यवस्थित लक्ष देऊन जर तुम्ही पाहिलं ना नक्कीच तुम्ही पण ब्लाऊज शिवू शकाल. इतकं सुंदर असं ब्लाऊज तुम्हाला शिवता येईल. हे बघा, हे उरलेलं सगळं आहे ना आपण कट करून घेतलाय तो उरलेला कपडा. आणि जे आपण टक्स मारलेले ना ते रेषांचे तिथे असे थोडे थोडे कात्रीने करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तिथे टिपा मारायला सोपं जाईल. हे बघा, याचं पण आपण उरलेलं कट करून घेऊ. एकदम व्यवस्थित असं तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, एकदम लक्ष देऊन बघा. नाही समजलं तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, आपला हा भाग पण झालाय आता कट करून. इथे पण आपण कात्रीने थोडं थोडं करून घेऊ, म्हणजे ना शिलाई मारायला सोपं जाईल. हे बघा, आता काय करायचं, आपण जशा रेषा मारल्या ना ते पकडायचं, मधली रेषा व्यवस्थित पकडायची. बघून घेतली. बघा, थोडीशी तिरपी झाली माझ्याकडनं, मी शिलाई काढून घेते आणि पुन्हा आपण कंटिन्यू करू. हे बघा, ती मधली रेषा व्यवस्थित पकडून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ही शिलाई मारायची. शिलाई आपली मारून झाली. आता आपण ही दुसरी पण शिलाई मारून घेऊ. एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. साधारण पाव इंच अंतर सोडून आपण ती शिलाई कंप्लीट केली बघा. आणखी त्या दुसऱ्या ते दोन्ही पण शिलाई आपल्याला तसेच करायचे आहे. खाली पाव इंच अंतर सोडायचं आणि वरती अशी तिरपी तिरपी रेष मारून घ्यायची. ज्यांना जमत नाही त्यांनी आधी पट्टीने रेष मारून आणि मग त्याच्यावर शिलाई मारायची आहे. बघा, आता ही चौथी एक रेष राहिली आपली, ती पण आपण मारून घेऊ. हे बघा, अतिशय सुंदर असा आपला पुढचा भाग तयार झालाय. बघा, अजून आपण क्रॉसपट्टी लावली नाही तरी किती छान दिसते. दुसरा भाग पण आपण असा रेडी करून घेऊ. बघा, याप्रमाणे आपण शिलाई मारून साधारण त्या शिलाईच्या शेजारी ना अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आणि बाकीचा भाग कट करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, क्रॉसपट्टी लावायला आपल्याला सोपं जातं. ते जर आपण कट नाही ना केलं मग ते क्रॉसपट्टी नीट लावल्या जात नाही आणि पुढचा भागही नीट होत नाही. त्याच्यामुळे ते थोडं कट करून टाकायचं जास्त जो कपडा आहे तो, आणि मगच आपल्याला क्रॉसपट्टी लावायची. मग आपले टक्स आता मारून होतील एकदम व्यवस्थित. एकदम व्यवस्थित असे टक्स मारून घ्यायचे.
आता आपण क्रॉस पट्ट्यांना अस्तर लावून घेऊ. आणि बघा क्रॉस पट्ट्या अशा समोरासमोर ठेवायच्या आहे, मोठी बाजू आहे ना आपल्या असं समोरासमोर घ्यायची आणि नंतर त्याच्यावर आपण अस्तर पण तसंच ठेवायचंय. व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि खाली पाव इंच अंतर सोडून आणि शिलाई कंप्लीट करायची. जी खालची सीधी बाजू आहे ना त्याच्यावरती आपल्याला ती शिलाई मारायची आणि हा उरलेला कपडा असा कट करून घ्यायचा आहे. नंतर त्याला अशी दापटीप द्यायची आहे, अस्तरवरती दापटीप आली पाहिजे बघा मैत्रिणींनो. व्यवस्थित अशी दापटीप दिल्यानंतर मग व्यवस्थित अशी पट्टी दिसेल ती आपली. बघा याचं पण आपण तसंच करू, साधारण खाली पाव इंच अंतर सोडून शिलाई मारून घेऊ आणि उरलेला जो कपडा आहे जास्त तो कट करून घेऊ. याप्रमाणे असं कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पण अस्तरला दापटीप द्यायची. कधीही दापटीप देताना अस्तरवरतीच आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं, म्हणजे ब्लाऊज पण छान दिसेल, फिनिशिंग पण छान आहे. बघा आता आपल्याला क्रॉस पट्टी लावायची, बघून घ्यायची उलट्या सीध्या कोणती कोणत्या बाजूने. मोठी बाजू आपल्याला बटन पट्टीच्या बाजूने करायची, क्रॉस पट्टीची जी मोठी बाजू आहे ती. बघा पुढे आपण आहे ना क्रॉस पट्टीचं पाव इंच अंतर सोडून दिलंय, तिथून सुरुवात केली. ते टोक आहे ना ते सोडून द्यायचं आहे आणि तिथून पट्टी लावायला सुरू करायची. बघा ह्याप्रमाणे जशी मी लावली तशीच लावायची. अर्धा इंच अंतर सोडून आपण इथे टीप मारली बघा सेंटरला. हे बघा आपण डबल शिलाई मारली का उसवायला नको ब्लाऊज म्हणून आपण डबल शिलाई मारून घेतोय. आता तो आपण मधला भाग बाहेर काढून घेतला. बघा ह्याप्रमाणे आपल्या ब्लाऊजची पट्टी लागली. आता हे काय केलं आपण, ते पहिलेच आधीच आपण जास्त घेतलेला होता म्हणून तो कपडा आपल्याला कट करायचा आहे. बघा ह्याप्रमाणे असं पट्टीच्या तिथे खाली आणि वरती मुंड्याच्या तिथे सरळ पकडून आणि खडून आखून आणि आपण तो कपडा घेतलाय कापून. बघा म्हणजे व्यवस्थित झाले. ह्या बाजूने आपण शिलाई मारून घेऊ म्हणजे काय होतं व्यवस्थित दिसेल आणि तुम्हाला समजेल. बघा आता दुसरी पण पट्टी आपण त्याचप्रमाणे लावायची, पाव इंच अंतर सोडून द्यायचे. बघा तुम्हाला दाखवते, असं पाव इंच अंतर टोक सोडून द्यायचं आणि तिथून पुढे आपल्याला ही पट्टी लावायची. अशी पट्टी लावली ना मग प्रॉब्लेम पण येत नाही, दिसते पण छान. बघा हे बघा कशी लावली ते पाहून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पण ती लावून घ्या पट्टी. डबल शिलाई टाकून घ्यायची म्हणजे काय होतं ब्लाऊज उसवत नाही. कस्टमरचा असो किंवा आपल्या स्वतःचा ब्लाऊज असो डबल शिलाई मारायच्या म्हणजे मग ब्लाऊज खराब होईल पण ब्लाऊज उसवणार नाही. हे बघा आता इथे पण आपण शिलाई हे करून घेऊ म्हणजे मग काय होतं जो जास्त कपडा आहे ना तो आपल्याला कट करायला पण सोपा जातो. तो जास्तीचा जो कपडा आहे ना तो आपल्याला आठवणीने कट करायचा आहे म्हणजे ब्लाऊजला जेव्हा आपण फिटिंग करतो ना तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. बघा याचं पण थोडासा उरला आहे तो आपण घेतला कट करून. इकडनं पण तसंच करायचंय.
हे बघा, इकडनं पण आपण जे थोडंसं उरलंय ना ते कट करून घेऊ. असं कट करून घ्यायचं व्यवस्थित. बघा आपलं किती छान आलंय पुढचा भाग, एकदम मस्त आलाय. आता आपण घेऊया काच बटन पट्टी. बटन पट्टीला जॉईंट येतोय म्हणून मी जॉईंट दिलाय, कारण मला ती छोटी वाटली ना म्हणून. आपण काय केले, साधारण 3 इंचाची पट्टी आहे ती 3 इंच रुंद, तर तिला अस्तरची 3 इंच रुंद पट्टी घेतली आणि तिला पण आपण आहे ना पीसचा कपडा लावणार आहे. पीसचा कपडा लावल्यानंतर काय होतं, ब्लाऊज पण छान दिसतं, असं वाटत नाही की त्याला दुसरी पट्टी काही आपण जॉईंट केली वगैरे. म्हणून काय करायचं, पीसच्या कपड्याचीच बटन पट्टी लावायची, पण मग त्याला अस्तर लावायचं म्हणजे पट्टी खराब होत नाही. हे बघा, खालून अशी एक बाजू फोल्ड करून घेतली, ती पट्टी आपण बाजूला ठेवू. आता काचपट्टी पण लगेच करून घेऊ. तिला पण जॉईंट दिला आणि ना दाबटीप देऊन घ्यायची. जशी आपण पाठीच्या पट्टीला एक साईडने टीप मारली ना तशीच हिला पण टीप मारून घ्यायची. बघा हे प्रमाणे अशी टीप मारून घेतली. त्याला पण खालून आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायचंय. बघा आता आपण पट्ट्या लावणार आहे. आता ही आहे आपली डावी बाजू. डाव्या बाजूला आपल्याला लावायची काचपट्टी. तर काय करायचं, जे फोल्ड केलं ते खाली ठेवायचं आणि जी आपली क्रॉस पट्टीची जी टीप आहे ना तिथे अशी एक चुनी पाडायची आपल्या ह्या काचपट्टीला. बघा, कारण आपण आतून जेव्हा ती पट्टी फोल्ड करतो ना तेव्हा तिथे ती व्यवस्थित लागल्या जाते. वरतून दाबटीप द्यायची, त्या पट्टीवरच दाबटीप आली पाहिजे अस्तरच्या. बघा याप्रमाणे आपल्याला ती पट्टी घ्यायची मध्ये फोल्ड करून आणि कडेकडेने अशी एक टीप मारून घ्यायची एकदम व्यवस्थित. त्याच्यानंतर अर्धा इंच अंतर सोडून साधारण त्या पट्टीच्या कडेला आली पाहिजे दुसरी शिलाई, असे असं अंतर सोडायचंय आणि त्या पट्टीच्या पण अशी कडेकडेने एक टीप मारून घ्यायची. आता आपली काचपट्टी पण लावून झाली. आता आपण बटन पट्टी लावून घेऊ. बघा आता बटन पट्टी उजव्या साईडला असते, मग ती कशी लावायची, खालून जी बाजू फोल्ड केली ना ती असं ब्लाऊज पलटी मारायचं पुढचा भाग आणि अस्तरवरती, ते पण अस्तरवरती आलं पाहिजे आणि हे पण अस्तरवरती आलं पाहिजे, अशी ह्याप्रमाणे पट्टी लावून घ्यायची. बघा त्याला पण आपल्याला द्यायची दाबटीप. दाबटीप त्या पट्टीवरतीच आली पाहिजे. हे बघा ह्याप्रमाणे आपण दाबटीप देणार आहे आणि पट्टीला पण एका बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं आठवणीने. फोल्ड केल्यानंतर तुम्हाला ती इकडनं लावायची आपल्याला त्या शिलाईवर ना, तेव्हा ती सोपी पडते लावायला, म्हणून अशी फोल्ड करून घ्यायची आहे.
बघा, ह्याप्रमाणे आपण पट्टी फोल्ड करून घेतली. आता आपण जी शिलाई मारली नाही ते त्या शिलाईवरती ती पट्टी आली पाहिजे, म्हणजे ती शिलाई दिसायला नको. आणि ज्याला आपण आता हाताची आय करणार आहे त्यांनी कडेकडेने टीप मारायची आहे आणि ज्यांना मशीनचीच आय करायची त्यांनी काय करायचं, त्या पट्टीच्या सेंटरला टीप मारायची. बघा, अजून एक टीप आपण कडेला पण मारून घेतली, म्हणजे ती पट्टी व्यवस्थित बसते. आता आपण आपल्या पट्ट्या लावून झाल्या, आता आपण असं ठेवून बघायचं एकावर एक. बघा, ह्याप्रमाणे असं ठेवून बघायचं आणि जो जास्त भाग आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, खडूने असं मी आखून घेतलं आणि तो भाग घेतला आपण कट करून. एकदम व्यवस्थित अशा पट्ट्या आल्या बघा. आता आपल्याला पाठीला तो भाग जोडून घेऊ आपण, असं जोडून घ्यायचंय, मोजून घ्यायचं, अर्धा इंच अर्धा इंच अंतर मोजायचं आणि आपल्याला मारायची शिलाई. हे बघा, याप्रमाणे त्याचं पण असं मोजून घ्यायचं. ज्या मैत्रिणींना सरळ सरळ शिलाई येत नाही ना त्यांनी मोजून आणि पट्टीने रेष मारून आणि मग त्याच्यावरती ती शिलाई मारायची. आपलं आता ते पण जोडून झालं. आता आपण बाहीचे जोडू. बघा, बाही कशी जोडायची, आपण हे ओपन केलं, नंतर अस्तर पण असं ओपन केलं, नंतर एक बाजू अस्तरची उचलून घेतली, खाली ठेवली आणि त्याच्यावरती पुन्हा तो पीस ठेवून दिला. म्हणजे काय झालं, आपल्या बाह्या ना उलट्या पालट्या होत नाही. सगळंच उचललं ना मग आपली बाही उलटी पालटी होऊन जाते, त्याच्यामुळे तशी नाही उचलायची. हे बघा, आपण आता खालून एक टीप मारून घेतली, त्याला दाबटीप द्यायची, दाबटीप अस्तरवरतीच आली पाहिजे. बघा, ह्याप्रमाणे अशी फोल्ड करून पुन्हा आपल्याला कडेने एक शिलाई मारायची आहे. अस्तर बाहेर दिसायला नको याची काळजी घ्यायची, कारण अस्तर जर बाहेर दिसलं तर ते ब्लाऊजचा शो जाईल सगळा, त्याच्यामुळे अस्तर बाहेर नको यायला पीसच्या. बघा, ह्याप्रमाणे आपण कडेकडेने व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतोय. अस्तरवर हात नेहमी असं सरळ ठेवायचं, म्हणजे काय होतं गोळा नाही होणार. असं पाव इंच मोजून घ्यायचं खालच्या शिलाईपासून आणि तिथे एक पॉईंट टाकून आपण बरोबर त्या मापात आणखी एक शिलाई मारून घ्यायची पाव इंचावरती. दोघं शिलाईंच्या मध्ये अंतर पाव इंच तरी आलं पाहिजे, अशी शिलाई मारायची. त्याने काय होतं, बाईला फुगा नाही पडत, मग बाही पण छान दिसते. बघा ह्याप्रमाणे आता उरलेला भाग आपण कट करून घेतोय. एकदम सावकाश असं तुम्हाला सांगितलंय मैत्रिणींनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली पद्धत कशी आहे, सोपी आहे की कशी आहे, तुम्हाला समजतं का नाही तेही सांगा. बघा, आपण ही पण बाही अशी व्यवस्थित अशी जोडून घेऊ.
हे बघा, आता त्याच्यानंतर आपण दापटीप देऊ. दापटीप ही अस्तरवरतीच आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. छान अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला येते बघा. एक कडेकडेने शिलाई मारायची, अस्तरवरच शिलाई आली पाहिजे आणि अस्तर पीसच्या बाहेर निघायला नको, हे लक्षात ठेवायचं नेहमी शिवताना. बघा हाताने व्यवस्थित करून आणि अशी कडेकडेने शिलाई मारून घ्यायची. बघा ती परत आहे ना पाव इंच मोजून आणि ही दुसरी शिलाई आपण मारून घेतोय. आता कडेकडेने उरलेला जो कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून, व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे, कारण जर तो कपडा राहिला आणि त्याच्यावरती आपली शिलाई गेली तर ते ब्लाऊज उसवून जातं, मग काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळे तो कपडा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. बघा आपल्या बाह्या पण जॉईंट करून झाल्या. आता इथे बघून घ्यायचं आहे अंतर खालीवर असं कपडा बाहेर निघालेला आहे का, दोघं एकसारखे आहे का नाही. हे बघा मागचा आणि पुढचा भाग पण असं लावून बघायचा एकसारखा आहे का नाही. इथे थोडंसं जास्त आहे, आपण ते कट केलं बघा एवढंसं. हा पण भाग तसंच असं लावून बघायचा आहे आणि एकसारखं दिसतंय का नाही ते बघायचं. बघा ह्याप्रमाणे, आणि जास्त झालेलं ते असं कट करून घ्यायचंय. बघा आता ही जी शिलाई ना शोल्डरची ती आपल्याला पाठीकडे आली पाहिजे, ते असं ती पट्टी पाठीकडे करून घ्यायची आणि बाहीचा पुढचा खोल भाग आहे ना तो पुढे आला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. जो आपण बाहीला सेंटर केला ना ते शोल्डरवर तो सेंटर ठेवायचा आहे. शोल्डरवर सेंटर ठेवून आणि आपल्याला बाही लावायला सुरू करायचंय. बघा याप्रमाणे साधारण पाव इंच पाव इंच आणि एक रेषा किंवा अर्धा इंच अंतर सोडून तुम्ही शिलाई मारू शकता. बघा एकदम अशी व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. इथे काय होतं, थोडासा आपला जास्त कपडा उरतो तर तो उरला तरी काय हरकत नाही मैत्रिणींनो, कारण पुढची बाजू आपण ते ना याच्यासाठी आपण टक्स मारला ना तो त्याच्यासाठी आपण ती जास्त घेतलेली, म्हणून तिथे काय होतं थोडंसं उरतं, तो उरलं तर उरलं ते फिटिंगमध्ये चाललं जातं. बघा आपण इकडनं पण तसंच करणार आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल, ताई म्हणाल की बाजू का बरं जास्त उरली, म्हणून तुम्हाला मी सांगून देते ते उरतं थोडंसं तर उरू द्यायचं, काही फरक पडत नाही तिने. हे बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून एकसारखी शिलाई आली पाहिजे, म्हणजे मग काय होईल ब्लाऊज व्यवस्थित बसेल.
हे बघा, अशी व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम छान अशी शिलाई मारायची. सावकाश शिवायचं ब्लाऊज, घाई करायची नाही. हे बघा, आता आपण आहे ना साईडनी ना त्याला अशी शिलाई मारून घेऊ, म्हणजे ते काय होतं धागे निघत नाही. बघा, सीध्या बाजूने आपण पकडून आणि अशी शिलाई मारून घेतली. मोंढ्याची शिलाई मोंढ्यावर बरोबर ठेवून आणि पुढचा भाग पण पुढे व्यवस्थित ठेवून आणि पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घेतली. बघा, आता मधल्या बाजूने आपल्याला तशी शिलाई मारायची, म्हणजे ती कवर शिलाई झाली, धागे निघत नाही आणि टोचणारे ब्लाऊज पण टोचत नाही. बघा, एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारून झाली. दुसऱ्या बाजूने पण आपण तसंच करून घ्यायचंय. हे बघा, असं कडेकडेने व्यवस्थित असं पकडून आणि शिवून घ्यायचंय. हे बघा, बाहीचं टोक आणि पाठीचं खालचं टोक एकदम मॅच करून आणि मग ती शिलाई मारायची, म्हणजे काय होतं व्यवस्थित येतं. हे बघा, आता इथे पण आपण कडेने व्यवस्थित अशी शिलाई मारून घेऊ. आपला ब्लाऊज जवळजवळ रेडी झालाय. आता महत्वाचं राहिलंय ती पायपिंग. खूप मैत्रिणींना पायपिंग जमत नाही, त्याच्यामुळे सगळा ब्लाऊज बिघडून जातो. बघा, आज आपली पायपिंग कशी येणार आहे, एकदम सोपं सांगते तुम्हाला मी पायपिंग कशी करायची आहे. हे बघा, हे लावून बघितलं आपण, ते आता परफेक्ट आहे. आता अस्तरचा कपडा घेतला, तुमच्याकडे पीसचा उरला असेल तरी चालेल. हे बघा, असं असं सरळ नाही कापायचे, असं आपल्याला क्रॉसमध्ये कापायच्या पट्ट्या. ज्या बाजूने खेचल ना कपडा त्या बाजूने कापायचं. साधारण 1.5 इंच रुंदीची आपण पट्टी घेतली. बघा, अशा क्रॉस पट्ट्या काढायच्या. सरळ पट्ट्या काढल्या तर त्याची पायपिंगच जमत नाही, त्याच्यामुळे कधी क्रॉस पट्ट्या काढायच्या. हे बघा, ते असं आपण जोडून घेतली, जोडून घेऊन आणि मोठी करून घेऊ, म्हणजे आपल्याला पट्टी लावायला काहीच टेन्शन येत नाही. हे बघा, आपली पट्टी आता मोठी झाली, लावून जॉईंट करून घेतल्यामुळे ती मोठी होऊन गेली ना. आता आपण ज्या बाजूनी काज पट्टी आहे ना त्या बाजूने सुरू करणार आहे. तर पट्टी ही ना अर्धा इंच तरी जास्त ठेवली बाहेर बघा ह्याप्रमाणे, आणि ती पट्टी लावायला सुरू करायची आहे. तशीच ठेवायची, खेचायची नाही, खालचा कपडा पण खेचायचा नाही, जशी आहे तशी ठेवायची. आणि साधारण पाव इंच अंतर किंवा अर्धा इंच, पाव इंच आणि एक रेषा असं अंतर सोडून आणि ती रेषा आपल्याला मारायची. सॉरी, रेषा नाही मारायची, आपल्याला शिलाई मारायची. हे बघा, ह्याप्रमाणे आपण ती शिलाई मारतोय. सिंगल जी पट्टी जशी आपण कटिंग केली तशीच ती पट्टी ठेवलेली आहे, त्याला कुठेही टीप वगैरे मारली नाही, फक्त ती आपण ना लांब करून घेतलेली आहे, लक्षात ठेवा.
जशी आहे तशी ती पट्टी आपण लावून घेतली. इकडे पण थोडा अर्धा इंच बाहेर कपडा ती पट्टीचा जास्त ठेवायचा आहे बघा ह्याप्रमाणे. हे बघा मी कसं ठेवलाय. आता काय करायचं, तो कपडा जो जास्त ठेवला तो आपण फोल्ड करायचा असा, आणि जी शिलाईचा आपण जो अर्धा इंच भाग जो शिवलेला आहे त्याच्या मापामध्ये पट्टी फोल्ड करायची आणि त्याच्या कडेकडेने अशी 5 नंबरची एक शिलाई टाकायची. बघा ह्याप्रमाणे साधारण अर्धा इंच पट्टी फक्त मध्ये फोल्ड करायची आहे एकदम व्यवस्थित. डाव्या हाताच्या अंगठ्याने तो व्यवस्थित पट्टी अशी खालून पकडायची आहे आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने पट्टी मुडपायची. बघा असं एकदम व्यवस्थित. जमलं नाही तर हळूहळू करा आणि वाटलंच तर आपल्या सुई दोऱ्याने करून बघा, म्हणजे छान येईल. सुई दोऱ्याने जरी करून बघितली तुम्ही, नंतर शिलाई मारली तरी चालेल. हे बघा इकडची पण पट्टी आपण मध्ये फोल्ड करून घेतली, नंतर त्याच्यावरती शिलाई मारली. आता काय करायचं, हा जो कपडा जास्तीचा उरलेला आहे ना तो असा हळूहळू हळू कट करायचा आहे, नाही तर मग घ्या ब्लाऊज कापून तुम्ही. हे बघा असा हळूहळू कट करायचा आहे. अशा पद्धतीने जर पट्टी लावली ना तर एकदम सुंदर अशी आपली पायपिंग येणार आहे. बघा हे बघा जो जास्त कपडा उरलेला आहे ना तो असा थोडा थोडा पकडून आणि व्यवस्थित असा कट करून घेतला. आता आपल्याला करायची पायपिंग. आता काय करायचं, जी अर्धी आपण पट्टी मुडपलेली ना त्याच्या अर्धी करायची. तुम्हाला जितकी बारीक पायपिंग पाहिजे तितकी बारीक याची पायपिंग होणार आहे मैत्रिणींनो. बघा एकदम सुंदर अशी पायपिंग, कुठेही उलटी पडणार नाही, पलटी पडणार नाही, एकदम छान अशी पायपिंग गोल गोल मस्त आपली तयार होणार आहे. बघा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि पायपिंग कशी वाटली आपली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा एकदम त्या खाचेमध्ये एकदम बरोबर आपण शिलाई मारतोय. आपला पीस आणि ते पायपिंगचं जी खाच आहे ना त्या खाचेमध्ये आपण शिलाई मारणार आहे एकदम व्यवस्थित. हे बघा थोडंसं राहिले, आपण ती शिलाई कंप्लीट करून नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा आपली शिलाई मारून आता झाली, आपली पायपिंग पण करून तयार झाली. हे बघा अतिशय सुंदर अशी पायपिंग आपली आलेली आहे.
बघा, कुठेच पलटी वगैरे पडत नाही. आता आपण फिटिंग करून घेऊ. कशी करायची फिटिंग तुम्हाला सांगते. जी आपण बटन पट्टी लावलेली आहे एक्स्ट्राची, ती सोडून द्यायची आहे आणि तिथे टेप पकडून हे मोजून घ्यायचे. कमरेचा भाग किती आहे मोजून घ्यायचं, आपल्याला किती पाहिजे ते बघायचं. वहीमध्ये आपण नोट केलेलं आहे किती पाहिजे आपल्याला, 30 इंच पाहिजे, तर हे 33.5 झालंय, मग किती जास्त आहे ते बघून घ्यायचं. त्याचे 4 भाग करायचे. जेवढं जास्त आहे त्याचे 4 भाग करून आणि तो एक भाग इथे शिलाईच्या पुढे ठेवून असे निशाण मारून इथे 5.5 इंच अंतर येते, इथे 5.5 मोजून घ्यायचं, ते निशाण करायचं. दुसऱ्या बाजूने तेच करायचं आपल्याला. बघा, इकडे पण 5.5 मोजून घ्यायचं आणि आपल्याला घ्यायची आता शिलाई मारून, म्हणजे आपला ब्लाऊज झाला कंप्लीट. बघा, त्याच्यावर फिटिंगच्या आणखी एक शिलाई मारून घेऊ आणि मग तुम्ही बघू शकता आपला ब्लाऊज कसा झाला. दोघं बाजूने आपण शिलाई मारून घेऊ. हे बघा, याप्रमाणे. बघा, आता तुम्हाला दाखवते मी, पूर्ण ब्लाऊज आपला शिवून तयार झालाय. पिन लावून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, एकदम सुंदर असं आपलं पुढचा भाग रेडी झालेला आहे. पायपिंग पण छान आलेली आहे. बघा, दोघं बाजूनी बघा एकदम सुंदर असं. कसा वाटला ब्लाऊज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज कसं शिवायचं हे सगळं सांगितलंय. काच बटन पट्टी कशी लावायची, पाठीची पट्टी कशी लावायची, पायपिंग कशी करायची, हे सगळं अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला सांगितलंय. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर उद्यापासून आपण कटोरी ब्लाऊजची सुरुवात करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही उद्याची पण नक्कीच बघा. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.